नमस्कार. ही कविता आहे ही एका अमावास्येची कविता आहे. अमावास्येवर लिहिलेली कविता आहे. नाव आहे दीप अमावास्या. ज्योतीने ज्योत जागविता, ज्योतीने ज्योत जागविता, प्रज्वलित व्हावी दीपमाला, प्रज्वलित व्हावी दीपमाला, अवती भवती तेज पसरता, अवती भवती तेज पसरता, सुंदर सुवर्णमय सुखनेत्रा, सुंदर सुवर्णमय सुखनेत्रा, शतदीप लावूनी उजळू दशदिशा, शतदीप लावूनी उजळू दशदिशा, श्रावणाचे स्वागत करण्या मुहूर्ता, स्वागण्या श्रावणाचे स्वागत करण्या मुहूर्ता, अंतरी जागवूनी प्रेम पावित्र्या, अंतरी जागवूनी प्रेम पावित्र्या, साजरा करण्या या ज्येष्ठ मासा. दीप लावूनी दीप अमावास्येला, देऊ मांगल्य संदेश जनमानसाला, साथ देऊ अंतरातुनी प्रकाशण्याला, साथ देऊ अंतरातुनी प्रकाशनाला, जन्म देऊ हर आयुषी सार्थकतेला, जन्म देऊ हर आयुषी सार्थकतेला. दीप अमावास्येच्या सगळ्यांना शुभकामना, मंगल शुभेच्छा.